Yathā agāraṃ ducchanaṃ vuṭṭhī samati vijjati, evaṃ abhāvitaṃ cittaṃ rāgo samati vijjati. महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्रद्धासंपन्न धम्मप्रेमी बौद्ध उपासक उपासिका, माता भगिनी बांधवां, तसेच बुद्धभूमी मावसाळा या चॅनलच्या सर्व दर्शकांना, उपासक उपासिकांना मंगलकामना, मंगलमैत्री, आशीर्वाद. प्रिय सज्जनांनो, मागच्या भागामध्ये पदातील यमकवग्ग, त्यामधील गाथा नंबर 11 आणि 12 बघितली. त्यामध्ये भगवंत सांगतात की साराला सार आणि असाराला असार आपण समजलं पाहिजे. थोडक्यामध्ये खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं आपण समजलं पाहिजे. ही गाथा आपण काल बघितली. आज धम्मपदातील यमकवग्ग, त्यामधील गाथा नंबर 13 आणि 14 आज आपण या ठिकाणी आपण बघणार आहोत. भगवंत म्हणतात, yathā agāraṃ ducchanaṃ vuṭṭhī samati vijjati, evaṃ abhāvitaṃ cittaṃ rāgo samati vijjati. म्हणजेच अर्थात ज्याप्रमाणे वाईट रीतीने साकारलेल्या घरात ज्या पद्धतीने पावसाचे पाणी घुसते, त्याचप्रमाणे माणसाच्या मनाचे विकार, ज्याला आपण राग, द्वेष, लोभ, मोह, आळस, द्वेषबुद्धी, संशय अशा प्रकारचे जे काही मानवी मनाचे जे विकार आहेत, ही विकारयुक्त मन ज्यांचं आहे, त्यांच्या मनामध्ये अशा प्रकारचे संस्कारित न झालेल्या चित्तात अशा प्रकारचे विकार घुसतात आणि त्यावरती म्हणून तथागतांचा भगवंताच्या काळामध्ये तथागतांचा एक मावस भाऊ, ज्यांचे नाव नंद. नंद हे जेव्हा आपल्या पत्नीला, घरादाराला सोडून जेव्हा भगवंताकडे येऊन दीक्षा घेतली, तो भिक्षू झाला. आणि भिक्षू बनल्यानंतर सर्व भिक्षू ध्यानाला बसल्या. त्या काळामध्ये, भगवंताच्या काळामध्ये सर्व भिक्षू ध्यान, मनन, चिंतन करत आणि सर्व भिक्षू ध्यानाला बसले असताना त्या नंद नावाच्या भिक्षूला मात्र ध्यान लागत नव्हते. त्या नंद नावाच्या भिक्षूचं मन नेहमी घराकडे, संसाराकडे, प्रपंचाकडे, घरादाराकडे नेहमी जात असे आणि म्हणून त्याचं काही त्या नंद भंतेंचं ध्यान काही लागत नसे. त्यांनी पत्नीकडे जाण्याचा विचार करीला, कारण त्यांचं इकडे ध्यान लागत नसे, ध्यानामध्ये चित्त लागत नसे आणि म्हणून त्यांनी आपल्या घराकडे वापस जाण्याचा विचार केला. आणि हे सर्व हकीकत भगवंताला समजल्यानंतर नंदला देवलोकात नेऊन, भगवंत हे रिद्धिसिद्धी प्राप्त केलेले तथागत होते आणि भगवंत या पृथ्वी तलावर काहीही करू शकत होते. आणि म्हणून भगवंतानी या नंदालाच्या भिक्षूला देवलोकामध्ये नेऊन त्या नंदाच्या समोर 500 अप्सरा उभ्या केल्या. त्या 500 अप्सरा नंद या भिक्षूला दाखवल्या आणि ध्यान केलेस तर ह्या अप्सरा तुझ्या ताब्यात देतो. आणि भगवंतानी नंद भिक्षूंना 500 अप्सरा दाखवून नंदला भगवंतानी सांगितलं की तू जर मनापासून जर ध्यान केलं तर तुला ह्या 500 अप्सरा तुला तुझ्या ताब्यात देतो. असे म्हटल्यावर तो नंद नावाचा भिक्षू अतिशय खूप समाधानी झाला आणि तो नंद अगदी मनापासून ध्यान करू लागला. आणि ध्यान करता करता काय झालं, तो ध्यान करता करता नंद नावाचा भिक्षू अगदी ध्यानामध्ये लीन होऊन गेला, ध्यानामध्ये अगदी तल्लीन होऊन गेला. आणि तो ध्यान करता करता, ध्यानामध्ये तल्लीन होता होता तो अरहंत पदाला प्राप्त झाला. आणि अरहंत पदाला प्राप्त झाल्यानंतर त्याचा जो काही मोह होता, त्याची जी काही आसक्ती होती, त्याची जी काही वासना होती, हे सारे विकार आपोआप नाहीसे झाले. तो नंद नावाचा भिक्षू शुद्ध झाला, निर्मळ झाला, निष्कलंकित झाला.
आणि त्याने त्यावेळेस मात्र तथागतांनी त्या नंद नावाच्या भिक्षूला उद्देशून ती गाथा म्हटली. म्हणजेच पहिल्या दिवशी घर चांगले साकारले. जसं आपण आता तरी मोठमोठाले स्लॅबचे घरं झाले, मोठमोठ्या बिल्डिंगा झाल्या, अपार्टमेंट झाले, परंतु सुरुवातीला गवताच्या झोपड्या, सपरं राहायचे आणि ते सपरं चांगल्या पद्धतीने साकारले, त्यांची व्यवस्था चांगल्या पद्धतीने केली. सुरुवातीला गवताचे झोपड्या, पाचटीच्या, उसाचे पाचट, गवताच्या झोपड्या राहायच्या आणि त्या झोपड्या किंवा ते घर चांगल्या पद्धतीने जर साकारलं तर पावसाचं कितीही पाणी पडलं तर त्या घरामध्ये ते घुसत नसे, कारण ते व्यवस्थित साकारल्या जात असे. परंतु ते घर जर व्यवस्थित साकारलं नसेल तर संपूर्ण पावसाचं पाणी आतमध्ये पडू शकते. त्याच पद्धतीने भगवंत म्हणतात, जो कोणी मनुष्य, जो कोणी भिक्षू त्यांच्या मनाचे विकार जोपर्यंत शांत होत नाहीत, तोपर्यंत त्यांच्या मनामध्ये अनेक प्रकारचे विकार आणि विकाराच्या विषय हे मात्र वादळ उठवतात. आणि म्हणून बुद्ध म्हणतात, त्या नंद नावाच्या भिक्षूला उपदेश करून चांगले साकारलेल्या घरामध्ये पावसाचे जसे पाणी येऊ शकत नाही, त्याच पद्धतीने ध्यान, मनन, चिंतन करून सर्व विकार नाहीसे करून ज्या माणसाने मनाचे विकार नाहीसे केले, त्या माणसाच्या मनामध्ये अशा प्रकारचे कुठलेही वादळ उठत नाहीत, कुठल्याही प्रकारचे विकार उत्पन्न होत नाहीत. अशा पद्धतीने भगवंत या गाथेतून त्या नंद नावाच्या भिक्षूला उपदेश करताना म्हणतात. पुन्हा दुसरी गाथेमध्ये भगवंत म्हणतात, यथा अग्गारं सुच्छनं उट्ठी न समति विज्जति, एवं सुभावितं चित्तं रागो न समति विज्जति. ज्याप्रमाणे उत्तम रीतीने, चांगल्या पद्धतीने आच्छादलेल्या अर्थात साकारलेल्या घरामध्ये पावसाचं पाणी घुसत नाही, त्याचप्रमाणे सुसंस्कारित झालेल्या चित्तात काम विरत, ज्याप्रमाणे छप्पर नीट असते तर पावसाचे पाणी आत शिरत नाही, त्याप्रमाणे संयमाचा अभ्यास केला, मनात राग, द्वेष इत्यादी प्रवेश करणार नाही, अशा पद्धतीने ज्या पद्धतीने भगवंतांनी उपदेश केला त्या पद्धतीने आपण आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारचं या उपदेशाचं पालन करून आपल्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचे विचार येता कामा नये, म्हणून आपलं चांगल्या पद्धतीने साकारलेल्या घरासारखं आपलं मन असलं पाहिजे, असं भगवंतांनी या ठिकाणी उपदेश करताना सांगितलेलं आहे. आजच्या या मंगलमय प्रसंगी गाथा क्रमांक 13 आणि 14 या दोन गाथांचा आपण बारकाईनं अभ्यास करून आज या ठिकाणी केलेला आहे. तर आज आपण या ठिकाणी इथेच थांबूया. सर्वांच्या प्रती मंगल कामना, सर्वांच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य, संपत्ती, बल प्राप्त होत राहो, अशी उदात्त मंगल कामना व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी थांबतोय. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. बोला साधु, साधु, साधु. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. Namo buddhāya, jai Bhim.